Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. आशिष शेलारांनी संन्यासाचा मला मुहूर्त सांगावा, मी त्यांना भगवे कपडे, रुद्राक्ष माळा, ताटी लोटी अंथरूण घेऊन देईन. सुषमा अंधारे. ऑन अमोल कीर्तीकर. अमोल कीर्तीकरांच्या विजयाची खात्री होती. अमोल कीर्तीकर यांचा फेरमोजणीचा निर्णय घेत ज्या काही गोष्टी केल्या गेल्या त्यावर आम्हाला संदेह आहे. अनेक संशयास्पद गोष्टी घडल्या. ऑन आशिष शेलार. आशिष शेलारांना फाजील आत्मविश्वास आहे. असा आत्मविश्वास एकेकाळी चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा व्यक्त केला होता. महाविकास आघाडीला अठरापेक्षा जास्त जागा मिळाल्या तर ते संन्यास घेणार होते. तर शेलार यांनी मला मुहूर्त सांगायला पाहिजे संन्यासाचा. तर संन्यास घेण्यासाठी भगवे कपडे, रुद्राक्ष माळा, ताटी लोटी अंथरूण घेऊन देईल. On Devendra Fadnavis. Dignified exit मागणं आहे. काल देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे, माझ्या माहितीनुसार बावनकुळे यांनाही प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा लागेल. देवेंद्र फडणवीसांबद्दल असलेली नकारात्मकता याचा फटका भाजपला बसलाय. देवेंद्र फडणवीस हे या विधानसभेलाच काय, कुठल्याही विधानसभेला ना ते मुख्यमंत्री होऊ शकतात, ना मुख्यमंत्री मताचा चेहरा म्हणून, ना भाजप त्यांना प्रोजेक्ट करेल. मुख्यमंत्री पदासाठी विनोद तावडे यांचा चेहरा म्हणून पुढे येऊ शकेल. ऑन नरेंद्र मोदी. हम लोग राम को लेके आए हैं, उनको ही राम नहीं ले आए. माणसं तर माणसं, मोदी देवांची साथ पण पटकन सोडतात. काल निकाल लागल्यावर जय श्रीराम म्हणण्याऐवजी जय जगन्नाथ आणि भाषणाला सुरुवात केली पुढे. ऑन चंद्रकांत खैरे. आता इतक्या घाईघाईने कुठलाही निष्कर्ष काढणं योग्य नाही. चंद्रकांत खैरे आणि बुलडाणामध्ये नरेंद्र खेडेकर या ठिकाणी मताचे विभाजनचा फटका बसलेला आहे. मशाल चिन्ह पोहोचवलं की नाही यावर आम्ही विचार करू. अमोल कीर्तीकर काउंटिंग. अमोल कीर्तीकर यांचा निवडणुकीत आम्हाला वाटतं अनेक दोषात्मक हालचाली झाल्या. त्यांना पत्र देऊन ते न्यायालयीन लढाई लढतील.
कीर्तीकरांच्या विजयाची आम्हाला खात्री होती. अमोल कीर्तीकरांचा विजय ज्या पद्धतीने फेर मतमोजणीचा निर्णय घेत ज्या काही गोष्टी केल्या गेल्या यावर आम्हाला कमालीचा संदेह आहे. अनेक संशयास्पद गोष्टी तिथे घडल्या असं आमचं म्हणणं आहे. ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट या सगळ्यांची मोजणी अजून व्यवस्थित व्हावी यासाठी सन्माननीय पक्षप्रमुख आज जेव्हा दिल्लीच्या बैठकीला पोचत आहेत, तत्पूर्वी सन्माननीय नेते संजय राऊत साहेब पुढे गेलेले आहेत आणि राष्ट्रपती महोदयांना महामहिम राष्ट्रपतींना आम्ही या संबंधाने पत्र सुद्धा आज देत आहोत दिल्लीमध्ये. दुसरी गोष्ट अशी की या इलेक्शनला चॅलेंज करत आम्ही आमची न्यायालयीन लढाई सुद्धा अमोल कीर्तीकर भैयांच्यासाठीची उभी करत आहोत.
तर
आशिष शेलार यांनी ट्विट केलं होतं, ते व्हायरल होत आहे संग्राम यादव, तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल?
नाही, आशिष शेलारांना जो स्वतःबद्दल फाजील आत्मविश्वास आहे, ज्या फाजील आत्मविश्वासापोटी म्हणजे भाजपच्या सगळ्याच नेत्यांना, कारण असा आत्मविश्वास एकेकाळी चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा व्यक्त केलेला होता. आता जर आशिष शेलारांचं म्हणणं होतं की महाविकास आघाडीला अठरा पेक्षा जर जास्त जागा मिळाल्या तर ते संन्यास वगैरे घेणार होते, मग आता जर तीस प्लसच्या जागा झालेल्या आहेत तर शेलारांनी मला मुहूर्त सांगितला पाहिजे संन्यासाचा, म्हणजे मी शेलारांना त्यांच्या संन्यास घेण्यासाठी काय भगवी कपली, रुद्राक्ष माळा, काठी, लोटी, काय त्यांना काय बाड बिस्तरा, अंथरूण पाय सगळं घेऊन देईल ना.
देवेंद्र फडणवीसांनी आता घोषणा केली आहे की मला सरकारमधून उभं करावं अशी केंद्रीय नेतृत्वाला ते विनंती करतात.
आणि हा पराभव हा माझी जबाबदारी असं ते म्हणाले आणि मला मोकळं करावं या मंत्रिमंडळात.
नाही नाही, हे हे म्हणणं म्हणजे एक डिग्निफाईड एक्झिट मागणं आहे. मला असं वाटतं देवेंद्र फडणवीस साहेबांचं हे म्हणणं म्हणजे एक डिग्निफाईड एक्झिट मागणं आहे.
कोण आहे?
कारण काल मला वाटतं सायंकाळच्या वेळेला चंद्रशेखर बावनकुळेजी आणि देवेंद्र फडणवीसजी यांची जी भेट झाली होती, त्या भेटीतली जी खलबत होती ती जेवढी मला माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे त्यानुसार चंद्रशेखर बावनकुळे यांना सुद्धा प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा द्यावा लागेल. या सगळ्या निवडणुकीमध्ये पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचलेली गोष्ट की देवेंद्रजींबद्दल महाराष्ट्रात असलेली नकारात्मकता, त्या नकारात्मकतेचा फटका हा भाजपाला बसलेला आहे असे समजून भाजपा देवेंद्रजी आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर एक कारवाई करण्यासाठी बहुतेक त्या तयारीत आहे. पण त्याच्या आधी आपणच स्वतःहून एक डिग्निफाईड एक्झिट घेण्याचा प्रकार म्हणजेच देवेंद्रजींचे स्टेटमेंट.
तुम्ही काल म्हणाला होता की मुख्यमंत्री कधी होऊ शकणार नाही देवेंद्र फडणवीस.
माझं अजूनही ठाम म्हणणं आहे, काल जर कुणाला असं वाटलं असेल की मी विजयाच्या उन्मादात किंवा चिडून म्हटलंय तर नाही, मी अत्यंत गांभीर्यानं आणि जबाबदारीनं हे नोंदवतेय की देवेंद्र फडणवीस साहेब हे या विधानसभेलाच काय कुठल्याही विधानसभेला ना ते मुख्यमंत्री होऊ शकतात ना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून भाजपा त्यांना प्रोजेक्ट करेल. भाजपाला कदाचित मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करायचं असेल तर एक वेळ विनोद तावडे यांचं नाव, तावडे साहेबांचं नाव पुढे येऊ शकेल, परंतु देवेंद्रजींचं नाव पुन्हा कधी मुख्यमंत्री पदासाठी येईल असं मला अजिबात वाटत नाही.
ताई, हे हिंदीत सांगा ताई.
ताई, एक मिनिट, ताई, ताई,
असं म्हटलं जायचं की भाजप आणि महायुतीचं सरकार आहे, त्याला मा- सर्व स- राज्याने अ, स्वीकारलेलं आहे आणि अशा प्रकारे लोकसभेमध्ये पराभव झाल्यानंतर म्हणताय की आम्हाला या सरकारकडून मोकळं करावं.
<laughs> अरे, जे लोग म्हणत होते की हम राम को लाए हैं, वो राम भी इनको अयोध्या में नहीं ले पा आकर पाए. तर या सगळ्या गोष्टीत आणि मोदीजी माणसं तर माणसं, देवांची सुद्धा साथ किती पटकन सोडतात की ज्या मोदीजींनी काल निकाल लागल्याबरोबर जय श्रीराम म्हणायच्या ऐवजी जय जगन्नाथने सुरुवात केली. म्हणजे मोदीजी माणसांचीच साथ सोडतात असं नाही, तर मोदीजी करत सुरो वैद्य मरो प्रमाणे देवांची सुद्धा साथ फार चटकन सोडतात.
चंद्रकांत खैरे चंद्रकांत खैरे यांनी पराभव स्वीकारला आहे, मात्र त्यांचं म्हणणं असं आहे की काही नाराज शिवसैनिक होते, त्यांच्यामुळे हा पराभव झाल्याचा त्यांचा हे आरोप आहे.
काय? नाही, मला असं वाटतं की या सगळ्यांमध्ये आता इतक्या घाईघाईने कुठलाही निष्कर्ष काढणं योग्य ठरणार नाही. परंतु या सगळ्यांमध्ये जिथे खैरे साहेब आहेत, बुलढाण्यामध्ये नरेंद्र खेडेकरजी आहेत, या दोनही ठिकाणी आम्हाला मतविभाजनाचा फटका बसलेला आहे हे स्पष्ट आहे. कारण अं, बुलढाण्याच्या जागेवर अपक्ष उमेदवार किंवा इकडे एम I एमचे इम्तियाज भाई, या सगळ्यांमुळे आम्हाला मतविभाजनाचा फटका बसला हे खरं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की काही ठिकाणी आम्ही चिन्ह पोहोचवलं मध्ये काही अडचण आली आहे का, याच्यावर सुद्धा आम्ही विचार करू आणि आम्ही आमचं चिन्ह
ताई ताई हिंदी में जानना चाहेंगे फडणवीस.
देवेंद्रजी एक डिग्री साहेब आणि आमचे इतर नेतेगण भेटतील आणि अमोल कीर्तीकर यांच्या निवडणुकीत आम्हाला वाटतं की अनेक संशयास्पद हालचाली झालेल्या आहेत, त्याला अं, पत्र देऊन ते चर्चा करतील आणि न्यायालयीन लढाई सुद्धा लढण्यासाठी आम्ही सज्ज असू.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.